गेल्या 12 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे डहाणू विधानसभा समन्वयक अशोक धोडी यांचा मृतदेह अखेर पोलिसांच्या हाती लागला आहे. शुक्रवारी संध्याकाळच्या वेळेस गुजरात राज्यातल्या भिलाड इथं असलेल्या दगडखाणीत बेपत्ता असलेल्या अशोक धोडी यांचा मृतदेह त्यांच्या कारमध्ये पाण्यात सापडून आला आहे. पोलिसांनी क्रेनच्या मदतीने जेव्हा कार पाण्यातून बाहेर काढली तेव्हा कारच्या डिक्कीमध्ये अशोक धोडी यांचा मृतदेह आढळून आल्याची माहिती पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी दिली आहे. या प्रकरणात पोलिसांनी यापूर्वी 4 आरोपींना अटक केली असून इतर 3 आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. अशोक धोडी हे Palghar जिल्ह्यातल्या तलासरी तालुक्यामधल्या वेवची गावचे रहिवासी होते आणि ते शिवसेना गटाचे स्थानिक पदाधिकारी देखील होते. घोलवड पोलीस ठाण्यात अशोक धोडी यांच्या कुटुंबियांकडून त्यांच्या बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. अशोक धोडी यांच्या कुटुंबियांनी पोलिसांना माहिती दिली होती की 20 जानेवारीला जेव्हा अशोक धोडी आपल्या लाल रंगाच्या ब्रेझा कारमधून गुजरातकडे जात होते, जसं की CCTV फुटेजमध्ये कार दिसून येत आहे, त्या दरम्यान झाई बोरीगाव जवळ त्यांचं अपहरण करण्यात आलं आहे. धोडी यांच्या कुटुंबियांनी गावातीलच एका व्यक्तीवर धोडी यांच्या अपहरणाचा आरोप लावला होता.
20 तारखेपासून बेपत्ता असणारे अशोक धोडी यांच्या बाबतीतला तपास हा चालू होता. आमचे साधारणतः 8 पथकं स्थानिक गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्यामध्ये तपास करत होते. तांत्रिक तपासाच्या आधारावर आणि जे 4 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत ते प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी होते, त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होते आणि या गुन्ह्यामध्ये सहभागी असल्यामुळे त्यांनी जी माहिती दिली त्याच्या आधारावर भिलाडमध्ये एका स्टोन क्वॅरीमधून 40-45 फूट पाण्यामधून हे वाहन काढलेलं आहे. त्या वाहनामध्येच डिकीमध्ये ती डेड बॉडी होती. ती आता त्या संदर्भात पुढील तपास सध्या सुरू आहे आणि यामध्ये 4 आरोपी अटक आहेत. बाकीचे 3 आरोपी जे निष्पन्न झालेले आहेत ते अद्याप फरार आहेत. आणखी तपासामध्ये काही आरोपी निष्पन्न होऊ शकतात, त्या अनुषंगाने पुढचा तपास सुरू आहे.
सर, कसा छडा लावला याचा?
सर, ही हत्या कशामुळे करण्यात आली, काय याचं कारण?
सर, कसा प्रकरणाचा छडा लावला?
याच्यामध्ये जे अटक आरोपी आहेत त्यांच्याकडून या बाबतीतली काही माहिती मिळाली, काही तांत्रिक पुराव्याच्या आधारावर काही माहिती मिळाली. या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये स्पॉट फिक्स करणं अत्यंत आवश्यक होतं, कारण व्हेकल हे तिथून गायब होतं.
माझ्या वडिलांची हत्या केली त्या सर्वांना लवकरात लवकर शोधून पोलिसांनी त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी अशोक धोडी यांचा मुलगा आकाश धोडी यांनी केली आहे. तसंच आरोपींपासून आमच्या जीवालाही धोका असल्याची भीती आकाश धोडी याने व्यक्त केली आहे.
खूप तुम्ही Palghar SP Balasaheb Patil, तुम्ही आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. LCB crime branch team यांनी पण खूप आम्हाला सपोर्ट केलेला आहे.
आणि जे आरोपी भेटलेले आहे आणि जी मीडिया आहे ती पण तुमच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलं आहे. मीडिया तुमच्यामुळे आम्हाला खूप खूप सहकार्य झालेलं आहे. आज तुम्ही नसले असते आम्हाला न्याय भेटला नसता असं आम्हाला वाटते. आणि जे बाकीचे आरोपी आहेत, पकडलेले आहेत, त्यांना जे माझ्या वडिलांचा जसा प्राण घेतलेला आहे तेवढा ते लोकांना टॉर्चर करायला पाहिजे. फॅमिली टॉर्चर त्यांना करा, कारण की हे वडिलांची माझी एवढी वाईट हे घेतले ना, प्राण घेतले, मला एवढं वाईट वाटायला लागले ना,
एकच मिनटं बाईट घेतो.
आज मीडियाच्या समोर उभं राहायचं मला होत नाही.
अविनाश धोडी हा फरार आहे आणि त्याच्या बाबतीत काय म्हणायचं आहे?
अविनाश धोडी फरार आहे, त्याला त्याच्या बायकोला अटक करावी ही माझी मांग आहे. आणि दुसरी मांग म्हणजे कसं, बाकीचे जे आरोपी आहेत ते लोकांना चालता येत नाही एवढं टॉर्चर करा आणि एवढे मारा. क्राईम ब्रांच LCB तुम्हाला सांगतोय, प्लीज आम्हाला न्याय पुढे पण द्या,
bite घेतोय, बाईट. बाईट घेतोय, बाईट.
आरोपींना कशाची शिक्षा मिळावी तुम्ही मागणी करत आहे?
फाशीची सजा मिळावी, नाहीतर काय पुढे जाऊन सर्व गावाला धोका आहे, Palghar जिल्ह्याला पण धोका आहे. असे एवढे प्लॅनिंग न करणं म्हणजे खायची गोष्ट नाही. सर्व CCTV ते लोकांनी चुकवलेले आहेत. ही तर आपली LCB team चांगली होती म्हणून हे लोकांनी शोध लावला, नाहीतर शोध एक साधारण माणूस म्हणजे शोध लावून शकला नसता. त्याच्या फॅमिलीचा कोणी मेंबर असला ना, कोणी पण साधारण माणूस असेल, हे तर काय आमचे वडील शिंदे गटाचे संघटक होते म्हणून त्यांचा शोध लागला, नाहीतर त्यांचा शोध लागू शकला नसता. कारण की एक साधारण माणसाचा शोध लागणे म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. कारण की आम्ही FIR टाकायला गेलेले संशयित लोकांचे, तेव्हा पण FIR ते संशयित लोकांचे नावेसुद्धा नाही घेतलेली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सर्व मिळून आलं असतं अगोदर, पण NCR घेतली, नंतर FIR दाखल घेतलेली नव्हती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अविनाश रमण धोडी याला लवकरात लवकर अटक करा, नाहीतर मग तो हा हजर नाही होईल.